मौजा सुमठाणा परिसरात मागील 3 वर्षापासून रोडचे काम सुरू आहे. रस्ते उंच असल्यामुळे संपूर्ण पाणी हे शेतात जमा होत असून शेतीला तळ्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे. परिसरात होत असलेल्या रस्ते बांधकामामुळे शेतकरी हतबल असून मागील 3 वर्षापासून शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. प्रशासनाने तत्काळ याची दखल घेऊन रोडच्या बाजूला नाल्या बांधून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा उपोषणाला बसण्याचा इशारा शेतकरी महादेव डहाके आणि इतर शेतकऱ्यांनी दिला आहे.
तुकारामजी पाटील, मी रिटायरमेंट आहे.
आणि हे शेतीत पाणी साचलंय कसं?
हां, पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा मौजा सुमठाणा या ठिकाणी काय झालेलं आहे, NMRDचा रोड बनलेला आहे. या रोडने काय झालं, हा रोड झाला उंच आणि जमीन गेली खाली. त्यामुळे काय होऊन राहिलं, प्रत्येक शेतकऱ्याच्या म्हणजे या महादेवरावजी डहाके यांच्या शेतात तर भरपूर एवढं पाणी साचून राहिलं आहे की 4 वर्षापासून यांना एकही पैशाचं पीक झालेलं नाही. दरवर्षी ते पेरतात, जुलैमध्ये ऑगस्टमध्ये पाऊस आला का त्यांचं पीक समाप्त होतो, नष्ट होतो आणि त्यांचं फार नुकसान होते. त्यांना अजूनही कुणीही भरपाई दिलेली नाही. त्यांनी अनेक वेळा NMRDकडे अर्ज दिले, तहसीलदाराकडे अर्ज दिले, पण कोणीही त्याच्यावर ॲक्शन घेतलेली नाही. तर काय होऊन राहिलेलं आहे की या ठिकाणी नाल्याची परमनंट व्यवस्था व्हायला पाहिजे. जमा जे झालेलं पाणी आहे हे पाणी बाहेर निघालं पाहिजे आणि त्याच्यामुळे कोणत्याही कास्तकाराचं नुकसान झालं नाही पाहिजे. जसं NMRDने रोड बनवलेला आहे तशाच प्रकारे त्यांनी या नाल्याची व्यवस्था करायला पाहिजे. कारण जसा रोड बनवला तशाच प्रकारे नाल्या जर बनल्या तर कोणत्याही कास्तकाराचं नुकसान होणार नाही. सरकार काय करतो, आपली व्यवस्था करतो, कास्तकाराची व्यवस्था करत नाही. कास्तकाराला नुकसानीत टाकतो आणि त्याच्यामुळे फार नुकसान होऊन राहिलेलं आहे.
आता तुम्ही निवेदन दिलं का? त्यांना पंचनामा झाला आहे का तुमचा?
झाला का भाऊ?
नाही, पंचनामा नाही.
नाही, पंचनामा नाही झाला.
आणि
आम्ही तोंडी अनेक वेळा सूचना दिल्या, NMRDच्या इंजिनियरला सूचना दिल्या, तोंडी दिल्या.
तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर समोरचं ॲक्शन काय असेल तुमचं?
आम्ही काय करू, आम्ही उपोषणाला बसू.
उपोषणाला बसणं पडेल ना, त्याच्याशिवाय तर मार्गच नाही ना.
हो, पहिलं आम्ही साखळी उपोषण करू, त्याच्यानंतर आम्ही दीर्घकाळाचं उपोषण करू आणि त्याच्यावर सरकार ॲक्शन घ्यावी. कारण सरकार एक तर देशोधडीला मिळालेलं आहे, बी बियाण्याचे भाव फार वाढलेले आहे, सल्फेटचे भाव वाढलेले आहे, मजुरी वाढलेली आहे आणि प्रत्येक वर्षी जर कास्तकाराचं असं नुकसान होत असेल तर त्या कास्तकाराने आपली उपजीविका भागवावी कशी?
मजुरी वाढलेलं आहे.
त्याच्यामध्ये एका नंबरवर, फर्स्ट नंबरवर नुकसान महादेवरावजी डहाके यांचं झालेलं आहे. आमचं तर झालं सर्वांचं, पण कमी आम्ही थोडं कमी आहोत, पण त्यांचं दरवर्षी कोणत्याही प्रकारचं पीक होऊन राहिलेलं नाही. तर याची दक्षता सरकारने घ्यायला पाहिजे.